ज्या लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जानेवारी महिन्याचा 7वा हप्ता अजूनपर्यंत जमा झाला नाही अशा सर्व लाडक्या बहिणींसाठी हा व्हिडिओ खूप जास्त महत्त्वपूर्ण होणार आहे. कारण की महिला व बालविकास मंत्री आदिती मॅडम तटकरे यांनी स्पष्टपणे सांगितलं होतं की आम्ही लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जानेवारी महिन्याचा हप्ता 26 जानेवारीपर्यंत जमा करणार आहोत. परंतु आता या ठिकाणी काही निवडक लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जानेवारी महिन्याचा 7वा हप्ता अजूनपर्यंत जमा झाला नाही. तर आता या ठिकाणी यासाठी काही महत्त्वपूर्ण कारण आहेत जे की जाणून घेणे तुमच्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण आहेत. तर कोणते ते कारण आहेत त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या व्हिडिओ देखील लाईक करून ठेवा. चला या ठिकाणी तुमचा जास्त वेळ न घेता आपण आपला व्हिडिओ सुरू करूयात. तर आता या ठिकाणी ज्या बहिणींना जानेवारी महिन्याचा हप्ता मिळाला नाही त्याचं प्रामुख्याने पहिलं कारण म्हणजे तुम्ही आता या ठिकाणी जर संजय गांधी निराधार योजनेचा जर लाभार्थी असाल तर आता इथून पुढे तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा एकही हप्ता मिळणार नाही. कारण की याबाबत पोर्टलवरती आता एक ऑप्शन पाहायला मिळत आहे. म्हणजेच आता जर तुम्ही संजय गांधी निराधार योजनेचा जर लाभ घेत असाल आणि जर तुम्हाला लाडकी बहिणीचे सुद्धा पैसे येत असतील तर आता तुमच्या नावाच्या समोर यस असं ऑप्शन दाखवत आहे. म्हणजेच आता या ठिकाणी तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा एकही रुपया मिळणार नाही, कारण की तुम्हाला संजय गांधी निराधार योजनेचे पैसे येत आहेत. आणि मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये आता वेबसाईटवरती विविध प्रकारचे तुम्हाला ऑप्शन पाहायला मिळतील, ज्यामध्ये जर तुम्हाला इतर कोणत्याही योजनेचा जर लाभ मिळत असेल या ठिकाणी तुम्हाला स्पष्टपणे पाहायला मिळणार आहे. तर मग आता 2 नंबरचं कारण काय आहे ज्यामुळे तुम्हाला जानेवारी महिन्याचा हप्ता मिळणार नाही ते पाहूयात. आणि आता या ठिकाणी 2 नंबरचं महत्त्वपूर्ण कारण म्हणजे तुमच्या शहरामध्ये किंवा तुमच्या बँकेचा सर्व्हर प्रॉब्लेम असू शकतो, त्यामुळे तुम्हाला अजून या ठिकाणी 1 किंवा 2 दिवसाची वाट पाहिजे. आणि आता ठिकाणी सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या मोबाईलमध्ये रिचार्ज आहे का ते चेक करा, कारण की कधी कधी काय होतं तुमच्या मोबाईलमध्ये रिचार्ज नसतो आणि तुम्हाला मेसेज येत नाही, परंतु तुमच्या बँकेमध्ये पैसे जमा झालेले असतात. त्यामुळे नक्की तुमच्या बँकेमध्ये जाऊन तुमच्या बँक खात्यावरती पैसे जमा झाले की नाही ते एकदा चेक करून घ्या. आणि आता या ठिकाणी तुम्ही म्हणाल आम्हाला जर 2-3 दिवसांनी जर पैसे मिळाले नाही तर काय करायचे, तर पहा चिंता करू नका, तुम्हाला आता फेब्रुवारी महिन्याचा 8वा हप्ता आणि जानेवारी महिन्याचा 7वा हप्ता सोबतच फेब्रुवारीमध्ये मिळून जातील. म्हणजे तुम्हाला 3000 रुपये तुमच्या बँक खात्यावरती आता एकत्रित जमा केले जातील. या ठिकाणी तुम्हाला कोणत्याही प्रकारची चिंता करायची गरज नाही. तर मग अशा काही प्रकारे अजून तुम्हाला 1 किंवा 2 दिवसाची वाट पाहिजे, तुमच्या देखील बँक खात्यावरती जानेवारी महिन्याचा 7वा हप्ता जमा होऊन जाईल. या ठिकाणी काळजी करायची काहीच गरज नाही. तर मग असा होता माहितीपूर्ण असा व्हिडिओ. व्हिडिओ जर तुम्हाला जरासुद्धा माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि ज्या महिलांना पैसे आले नाही त्यांच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करा. तर मग भेटूयात पुढच्या माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार.